मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज कॅप्टन्सी टास्क अंतर्गत आर्या जाधव हिने निक्की तांबोळी हिच्या कानाखाली मारली आहे आणि बिग बॉसच्या घरातील सगळ्यात मोठ्या नियमाचं उल्लंघन केलं आहे. त्यामुळे बिग बॉस आता आर्या जाधव हिच्यावर कडक कारवाई करताना दिसणार आहे. ज्या पद्धतीने सगळ्या सदस्यांना एकत्र बोलवलं आहे आणि आर्याने जे काही कृत्य केलंय हे निंदनीय आहे असं म्हणून बिग बॉस आर्याला शिक्षा सुनावताना दिसत आहेत. आणि ज्या पद्धतीने बिग बॉसच्या घरातील इतर सदस्यांची जी काही रिॲक्शन होती ती पाहता आर्याला मोठी शिक्षा बिग बॉसने दिली हे मात्र निश्चित आहे. पण माझं असं वैयक्तिक मत आहे ना की बिग बॉस मराठी सीझन 2ची पुनरावृत्ती इथे होऊ नये. ज्या पद्धतीने पराग कान्हेरे यांनी नेहा शितोळे हिच्या कानाखाली मारली होती, त्यानंतर बिग बॉसने थेट पराग कान्हेरे याला बिग बॉसच्या घराबाहेर पाठवलं होतं. तर ती पुनरावृत्ती इथे होऊ नये हीच आपण अशा अपेक्षा ठेवूया. मला असं वाटतं ना की बिग बॉसने थोडीशी तिला समज द्यावी आर्या जाधवीला, किंवा मग शिक्षाच तुम्हाला द्यायची असेल तर 1-2 आठवडे नॉमिनेट करा किंवा मग निकीसारखं कॅप्टनपद तिच्याकडनं काढून घ्या, असं काहीतरी करा. तुम्ही बिग बॉसच्या घराबाहेर पाठवू नका, कारण पोरगी आहे ना चांगली खेळते. आणि मला असं वाटतं की बिग बॉसच्या घरामध्ये सध्या तरी निकीला टक्कर देणारी ती एकमेव सदस्य आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. याच्याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. पण सीझन 2 सारखी बिग बॉसने इथे पुनरावृत्ती करू नये. काय वाटतं तुम्हाला, बिग बॉस आर्या जाधवला घराबाहेर काढतील का की आणखी कुठली दुसरी शिक्षा देतील हे कमेंट्स करून नक्की सांगा. पण माझं खरंच वैयक्तिक मत आहे बिग बॉस यांना की तिला बिग बॉसच्या घराबाहेर काढू नका, कुठली तरी एखादी शिक्षा द्या पण घरामध्ये ठेवा. बघा, बिग बॉसचा हा जो खेळ आहे ना, हा आपले पेशन्स किती आपण ठेवतो, आपल्या पेशन्सवरती किती आपला ताबा असतो हेच इथे पाहिलं जातं. आज आर्याचा पेशन्स सुटलेला आहे आणि थेट तिने निक्की तांबोळीच्या कानशिळ्यात लावले आहे, कानाखाली धूर काढलेला आहे निकीच्या. तर खरं तर हे खूप निंदनीय कृत्य आहे, असं बिग बॉसच्या घरामध्ये घडू नये. परंतु आर्याकडनं ती मोठी चूक झाली, पण त्या चुकीतनं तिला कमीत कमी शिक्षा व्हावी हीच अपेक्षा आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.